चढत आहे बघा आता मी पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा मी आता कस चढत आहे गाडीमध्ये आता बघा एक दोन आता मी कुठं चढू आता सांगा मी गाडीत चढू तुम्ही सांगा आता नेमकं कस चढू दरवाजा कुठे आता मी कुठून चढू या पायरीवरून कसं सांगा आता तुम्ही तुम्ही सांगा आता मी ड्रायव्हर आहे मला वर चढायचं आता मी या पायरीवरून कसं चढू कस चढू सांगा आता सांगा तुम्हीच द्या न्याय द्या आता मी या पायरीवरून कसा वरतो सांगा आता वारे बॉडी आणि आता इकडून इकडून या दरवाजा आणि इकडून चढायचं कस चढायचं आणि पायऱ्या बनवल्या इकडून कुठं चढू मी आता सांगा तुम्ही पायरी या पायरीवरून मी कुठे जाऊ सांगा या पायरीवरून मी कुठे चढू दरवाजा दरवाजे दरवाजे दरवाजा आणि दरवाजा आता या पायरीवरून वरून इकडे मी कसा येऊ इथून चढू इथून इथून वर चढू रे बॉडी कॅपिलिटी